समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथे नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष चषक भव्य T ten leather ball cricket सामन्याचे उद्घाटन मोठ्या दिमाखामध्ये करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य बंडा गोडसे, भाजप जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा, नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, भाजप तालुका अध्यक्ष अनिल माळी, तानाजी वायदंडे, विक्रम सेठ रोमन, नगरसेवक बनाजी पाटोळे, सचिन माळी, जयवंत पाटील, सौ मनीषा काळे, निलेश करपे, सुधीर गोडसे, जालिंदर जाधव, प्रसाद जगदाळे, मनोज वेदपाठक, राकेश सोनटक्के आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना नगरसेवक बनाजी पाटोळे म्हणाले, या स्पर्धा भरवण्याचा मुख्य उद्देश आपल्या भागातून एकतरी खेळाडू चमकावा या उद्देशानं भाजपच्या वतीनं या स्पर्धेचं आयोजन केलं असून या स्पर्धेसाठी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचं मार्गदर्शन लाभलं असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच या स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं होणार आहेत. या स्पर्धेसाठी सातारा, पुणे, कराड, पंढरपूरसह एकूण सोळा संघांनी सहभाग घेतला असल्याचं त्यांनी सांगितलंय.
चषक दोन हजार पंचवीस भव्य T ten leather ball cricket सामना या स्पर्धेच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित झालेल्या मान्यवरांचं मी परत एकदा स्वागत करतो. यानंतर या स्पर्धेची पूर्ण माहिती आणि ही स्पर्धा कशी असणार आहे याविषयी आदरणीय बनाजी पाटोळे सर, विद्यमान नगरसेवक आणि ही स्पर्धा घेण्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला आहे आदरणीय बनाजी पाटोळे सर हे आपल्याला या स्पर्धेविषयी माहिती देतील.
ह्या स्पर्धा नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष चषक भरवण्यात आलेला आहे. भव्य टी ट्वेंटी लेदर बॉल सामने आहेत. या स्पर्धा खटाव तालुका भारतीय जनता पार्टीचे खटाव तालुका अध्यक्ष अनिलराव माळे यांच्या मार्गदर्शनाखाली भरलेल्या आहेत. याचा स्पर्धा भरवण्याचं मग एवढंच कारण आहे की आपल्या भागातून एक ना एक दिवस इंडियासाठी खेळताना खेळाडू दिसावा आणि चमकावा या दृष्टीने या स्पर्धा भरवलेल्या आहेत. आतापर्यंत लबार क्रिकेट खेळणारे अनेक विद्यार्थी दिसतात पण कुठं चमकत नाहीत. पण लेदर बॉल बघितलं तर बघता तुम्ही की चांगले चांगले खेळाडू I P एलसाठी खेळत असतात, इंडियाच्या टीमसाठी खेळत असतात. तेच आमची भावना समोर ठेवून आम्ही सर्व भाजप जनता पार्टीच्या वतीनं या स्पर्धा ह्या विचाराने ठेवलेल्या आहेत की शंभर टक्के आमच्या भागातून एक ना एक दिवस प्लेअर आमच्या इंडिया टीममध्ये खेळावा या उद्देशाने या स्पर्धा ठेवलेल्या आहेत. आणि या स्पर्धेच्या पाठीमागं सर्वात जास्त आम्हाला सहकार्य असणारे आमचे मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांचं आमच्याला सारखंच मार्गदर्शन असतं. आम्ही त्यांचं मनापासून आभारी आहे. आणि ही स्पर्धा अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने भरवणार आहे आम्ही. या स्पर्धेत कुठेच कालकूट लागणार नाही, कमिटीचा संघ नाही, काय नाही, कुठल्याच संघाला बरोबर चिटिंग नसणार आहेत. या ठिकाणी सातारा, पुणा, कराड, पंढरपूर अनेक भागातून या स्पर्धेसाठी सहभागी झालेले संघ आहेत. या सर्व सहभागी संघाचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.